नेपाळच्या बौद्धांनी जाती व्यवस्थेविरुद्ध क्रांती केली आहे. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले ही क्रांती आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, नेपाळमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली बौद्ध धम्म क्रांती झालेली आहे. तेथे असलेल्या ब्राह्मणवादी सरकारचा नायनाट करून नेपाळच्या बौद्ध जनतेने विद्रोह केला आणि आता तिथे पुन्हा निवडणुका घेऊन बौद्ध लोकांचे पुनर्राज्य स्थापन होणार आहे. balen shah जे नेपाळचे मेयर आहेत, राज्यघराण्यातून येतात आणि ते स्वतःहून एक बौद्ध आहेत. नेपाळच्या जनतेची इच्छा आहे की त्यांनी प्रधानमंत्री व्हावे. balen shah यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला सांगितलेले आहे की सध्या नेपाळमध्ये निवडणुका होणे गरजेचे आहे. नेपाळच्या जनतेची इच्छा आहे की मी प्रधानमंत्री व्हावे, परंतु मला लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून प्रधानमंत्री व्हायचे आहे. निवडणूक न लढवता मला प्रधानमंत्री होण्याची इच्छा नाही. म्हणूनच नेपाळमध्ये मी राष्ट्रपतीला निवेदन दिलेले आहे की एका अंतरिम सरकारची स्थापना करण्यात यावी आणि या सरकारद्वारे नेपाळमध्ये पुन्हा निवडणूक घेण्यात यावी आणि या निवडणुकीद्वारे हे ठरवले जाईल की नेपाळमध्ये कोणाचे सरकार येईल. सध्या नेपाळमध्ये अंतरिम सरकारची स्थापना करण्यात आलेली आहे. या सरकारचं काम आहे नेपाळमध्ये निवडणुका घेणे. नेपाळच्या बहुसंख्य लोकांचे मत हे balen shah यांच्या बाजूने आहे. balen shah आणि sudan gurung या दोघांनी या नेपाळमध्ये विद्रोह घडवून आणला. त्यांच्या केवळ एका सोशल मीडियाच्या पोस्टमुळे नेपाळची समस्त जनता ढवळून निघाली आणि प्रधानमंत्रीचे घर जाळून खाक केले. प्रधानमंत्रीला के पी शर्मा नावाच्या प्रधानमंत्रीला राजीनामा देण्यास भाग पाडले. नेपाळमध्ये अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र स्थापन करण्यात आले होते. डिस्क्रिमिनेशन, इनइक्वॅलिटी, डिस्क्रिमिनेशन, अनटचेबिलिटी, जातीवाद या सर्वांची प्रॅक्टिस तिथे होत होती. तेथील मूल निवासी बौद्ध लोकांसोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला जात होता. याची चीड त्या जनतेच्या मनामध्ये होती आणि या विरोधात आवाज उठवण्याचे काम केले balen shah आणि sudan gurung यांनी. हे दोघेही रॅप सिंगर आहेत. त्यापैकी balen shah राज्यघराण्यातून येतात, ते नेपाळचे मेयर देखील आहेत आणि हा तरुणांनी घडवून आणलेला विद्रोह आहे.
आणि balen shah हे नेपाळचे प्रधानमंत्री व्हावे अशी नेपाळच्या बहुसंख्य लोकांची इच्छा आहे आणि म्हणूनच या अंतरिम सरकारद्वारे आता पुन्हा निवडणूक होणार आणि निवडणुकीद्वारे balen shah एक बौद्ध व्यक्ती प्रथमतः नेपाळच्या इतिहासामध्ये प्रथमतः एक बौद्ध व्यक्ती नेपाळचा प्रधानमंत्री होणार आहे. एका बौद्ध व्यक्तीच्या ताब्यात नेपाळची शासन व्यवस्था जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जी अभिप्रेत धम्मक्रांती होती ती धम्मक्रांती आता घडताना दिसत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहिली. राज्यघटना एकमेव आंबेडकरांनीच लिहिली. राज्यघटना लिहिल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर जागतिक बौद्ध धम्म परिषदेमध्ये काठमांडूला गेले होते. काठमांडूला गेले असता तेथील राजांनी बाबासाहेब आंबेडकर यांना विनंती केली की आपण जसे भारताची राज्यघटना तयार केली तशीच राज्यघटना आपण नेपाळची करावी, आम्ही सर्वतोपरी तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहोत, अशी मागणी डॉक्टर आंबेडकर यांच्याकडे नेपाळच्या राजाने केली होती. हा इतिहास आहे आणि याचे देखील पुरावे आहेत. बाबासाहेब आंबेडकर नेपाळची राज्यघटना लिहिण्यासाठी तयार झाले होते. बाबासाहेब आंबेडकर यांनी नेपाळची राज्यघटना लिहिली तर Nepal बौद्ध राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही याची भीती ब्राह्मणवादी लोकांना झाली आणि म्हणूनच त्या लोकांनी एकी करून नेपाळच्या राजाला धमकी दिली, जर आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली, नेपाळची राज्यघटना लिहिली तर याचे परिणाम खूपच वाईट होतील. त्यावेळी नेपाळमध्ये ब्राह्मणवाद हा मजबूत झालेला होता. नेपाळच्या राजांना भीती वाटली आणि म्हणून त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागितली आणि त्यांना ते म्हणाले की माझी इच्छा होती की तुम्ही नेपाळची राज्यघटना लिहावी, परंतु मला सांगताना खूपच वाईट वाटत आहे की हे मी तुम्हाला करण्यासाठी सांगू शकत नाही, कारण की माझ्या जीवाला धोका आहे. बाबासाहेब आंबेडकरांनीही ओळखले की राजाला कोणती प्रॉब्लेम आहे आणि त्याला कशी धमकी देण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की या देशातील सवर्ण लोक जगामध्ये जिथे जिथे जातील तिथे तिथे ते जातीवाद, अस्पृश्यता घेऊन जातील आणि त्यामुळे अस्पृश्यता आणि जाती व्यवस्था ही जगाची समस्या बनेल. या अगोदरच यावरती निर्बंध लादण्यासाठी आणि समूळ नाश करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती यावरती कायदे होणे गरजेचे आहे आणि यासाठीच डॉक्टर आंबेडकर यांना संयुक्त राष्ट्र संघात जायचे होते. जर ते आणखीन काही वर्ष जगले असते तर निश्चितच ते संयुक्त राष्ट्र संघात गेले असते. जर ते आणखीन काही वर्ष जगले असते तर निश्चितच भारत हा बौद्धमय झाला असता, बाबासाहेब देशाचे प्रधानमंत्री झाले असते. त्या देशातील बहुजन लोकांचे दुर्भाग्यच म्हणावे लागेल की या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांना प्रधानमंत्री होऊ दिले नाही. हे देशातील प्रस्थापित नेहरू सरकारने बाबासाहेब आंबेडकर निवडणूक जिंकू नये म्हणून षडयंत्र केले आणि त्यांच्याच विरोधात त्यांच्याच जातीचा एक अडाणी माणसाला उभे केले.
निवडून आल्यानंतर तो व्यक्ती डॉक्टर आंबेडकर यांच्याकडे गेला आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याला विचारले की तू आता काय करणार आहेस? त्यावेळी त्या माणसाने उत्तर दिले, जो पक्ष सांगेल ते मी काम करेन. तो व्यक्ती गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले, बघा पुणे कराराचा दुष्परिणाम, ह्याला आपल्या लोकांच्या, समाजाची, देशाची काही पर्वा नाही, ह्याचा पक्ष जो त्याला सांगेल तेच हे काम करेल आणि म्हणूनच पुणे करार रद्द झाला पाहिजे, कारण याद्वारे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी निवड निवडून न जाता दलाल लोक निवडून जातात, जे आपल्या लोकांच्या अधिकाराची मागणी करत नाहीत, त्यांचे तोंड कधीच उघडत नाही, त्यांचे तोंड उघडते ते केवळ जांभई घेण्यासाठीच. म्हणूनच पुणे करार घडवून गांधींनी या देशामध्ये वर्णव्यवस्था पुन्हा स्थापन केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना हक अधिकार मिळतील, अस्पृश्यांना हक अधिकार मिळतील असे होऊ नये म्हणून गांधीजी राऊंड टेबल कॉन्फरन्सला गेले होते. इंग्रजांनी म्हटले होते काँग्रेसला की तुमचा एखादा प्रतिनिधी पाठवा. गांधीजींना निमंत्रण नव्हते तरी देखील ते गेले, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणते अधिकार मिळता कामा नये. आणि तेथे जाऊन त्यांनी षडयंत्र करायला सुरुवात केली. मुसलमानांना सांगितले की अस्पृश्यांना विरोध करा आणि मला पाठिंबा द्या, मी सर्वच्या सर्व तुमच्या मागण्या मान्य करतो. मुसलमानांनी गांधीजींचे ऐकले नाही. सरते शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय झाला आणि बाबासाहेबांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य झाल्या. भारतातील बहुजन समाजाने देखील नेपाळच्या धम्मक्रांतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. भारतामध्ये देखील बाबासाहेबांची राज्यघटना संपवून जाती व्यवस्था, अस्पृश्यता पुन्हा आणण्याचे षडयंत्र चालू आहेत. जे जे लोकांच्या हिताचे कल्याणकारी, बहुजनांच्या हिताचे कल्याणकारी कायदे बाबासाहेबांनी केले होते ते कायदे आता संपवले जात आहेत. कामगारांच्या हितासाठी के कायदे केले होते बाबासाहेबांनी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांच्या हितासाठी, हे सर्वच्या सर्व कायदे आता संपवण्यात आलेले आहेत. ती वेळ लांब नाही जेव्हा संपूर्ण संविधानच संपवण्यात येईल आणि आपल्या गळ्यात मडके आणि झापा झाडू बांधण्यात येईल आणि पुन्हा एकदा अस्पृश्यता पेशवाईची स्थापना झाली. भारतातील बौद्ध लोकांनी बौद्ध राष्ट्रांशी संबंध प्रस्थापित करून बाबासाहेब आंबेडकर यांचा बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे गरजेचे आहे. तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्या हक्क अधिकाराचे संरक्षण होईल. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. आणि आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. विनम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.